राष्ट्रवादी फुटीनंतर शरद पवारांना एकामागून एक धक्के बसले. चाळीस आमदारांनी अजित पवारांना पाठिंबा दिल्यानंतर मोठ्या प्रमाणावर पक्षाला गळती लागली. मात्र चित्र बदललंय. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांना मोठं यश मिळाल्यानंतर आता अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाला धक्का बसायला सुरुवात झाली आहे. याची सुरुवात आता नाशिकमधून झाली आहे. नाशिकच्या सिडकोतील ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक नाना महाले यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह अजित पवारांचं घड्याळ सोडून शरदचंद्र पवार गटात तुतारी वाजवण्यासाठी बारामती इथल्या गोविंद बागेत आज पक्षप्रवेश केला. माजी नगरसेवक नाना महाले, दत्ता पाटील, नाशिक पश्चिम विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब गीते, नवीन सिडको अध्यक्ष मकरंद सोमवंशी, दादा कापडणीस यांच्यासह नाशिक पश्चिम विधानसभा, नवीन नाशिकच्या शेकडो प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे ऐन निवडणुकांच्या तोंडावर नाशिकमध्ये अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाला जबर धक्का बसलाय. दरम्यान हा धक्का ताजा असतानाच दुसरीकडे आणखी एक धक्का अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बसलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या विदर्भातील महत्त्वाचा आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांचा गृहजिल्हा असलेल्या गोंदिया जिल्ह्यात देखील राष्ट्रवादी पक्षाला धक्का बसलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभाग सेलचे प्रदेश उपाध्यक्ष अजय लांजेवार यांनी राष्ट्रवादी आणि प्रफुल्ल पटेलांची साथ सोडत काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. त्यांनी जवळपास हजार कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केला असून हा प्रफुल्ल पटेल यांना मोठा धक्का समजला जातोय.